कौटुंबिक परंपरेत कुटुंबात नवजात बालकाच्या नामकरणाचा उत्सव बारसे किंवा नामकरण सोहळा म्हणून ओळखला जातो. हा सांस्कृतिक विधी जन्मानंतरच्या 12व्या दिवशी साजरा करतात आणि 16 कौटुंबिक विधींपैकी हा एक विधी आहे. नवजात बालकाचा घरात प्रवेश होताच आई वडील, आजी आजोबा आणि नातेवाईक यांच्यातील नात्यांचा गोडवा वाढत जातो. कुटुंबातील प्रत्येक नवजात बालकांना चिऊ, माऊ, मनू, परी आणि इतर अनेक टोपण नावांनी प्रेम देत असतो. नामकरण सोहळ्याच्या शुभ दिवशी पाळणा चैतन्यमयी फुलांनी सजवला जातो आणि तान्ह्या बाळाला सुंदर पोशाखात सजवले जाते. घरातील स्त्रिया या उत्सवात सामील होतात, उंची वस्त्रे आणि दागिने घालतात. त्या पाळण्याच्या पारंपरिक गाण्यावर नृत्य करतात. दोन्हीकडील आजी बाळाला गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या असे म्हणत पाळण्याखालून एकमेकींकडे देतात. मग उत्साहात आई तिच्या बाळाच्या कानात निवडलेले नाव हळूच कुजबुजते आणि त्याला एक वेगळी ओळख आणि स्वतःचे व्यक्तिमत्व देते. नामकरण सोहळ्याच्या कॅनव्हासमध्ये चित्रकार दीपक पाटील यांनी उजेड आणि सावलीचा एकत्रित संगम करून पवित्र नामकरण विधीच्या रंगछटांची मनमोहक मांडणी केली आहे. या चित्रात सहस्त्र सूर्याच्या तेजाने चमकत असल्याप्रमाणे पाळणा रंगवलेला आहे. तो परंपरा आणि प्रेमाची वीट घट्ट करत पिढ्यानपिढ्यांचे रहस्य उलगडत आहे. हे चित्र जगासाठी एक प्रवेशद्वार आहे, जिथे भूतकाळातील परंपरा वर्तमानाच्या क्षणभंगूर क्षणांच्या निखळ आनंदात गुंफलेले आहे. चित्रकार दीपक पाटील आणि त्यांच्या अफाट चित्रकारितेला भन्नाट महाराष्ट्राकडून हार्दिक शुभेच्छा. चित्रकार दीपक आर पाटील यांचे सोहळा हे चित्र प्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरी, मुंबई या ठिकाणी गॅलरी नंबर 3 येथे दिनांक 4 जून ते 10 जून 2024 पर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपण पाहू शकता. आपल्या सुंदर संस्कृतीचा चित्रमय प्रवास अनुभवू शकता. महाराष्ट्राचे भन्नाट चित्रकार या मालिकेतील चित्रकार दीपक पाटील यांचे सोहळा या चित्र प्रदर्शनात प्रदर्शित होणाऱ्या कलाकृतींचा मागोवा आपण घेणार आहोत. त्यासाठी आजच आपल्या Bhannat Maharashtra या चॅनेलला सबस्क्राईब करा.